सारखं धन होतं, राजासारखं मन होतं आणि मनासारखा राजा होता. महाराष्ट्र दया दुधात भिजत होता, इथं सोन्याचा धूर निघत होता. पण पण अचानक अचानक हे दैव फिरलं, वैभव संपलं. वर्षातल्या बाराही अमावस्यांनी महाराष्ट्राला एकदम गरडा घातला. परकीय सत्तांच्या आक्रमणापुढं महाराष्ट्राचा पराभव. आसमानात फडकणारा गरुडध्वज खाली उतरला. महाराष्ट्राची भूमी घोड्यांच्या टापाखाली चिरडली जात होती, वेदनांनी कणत होती. या जुलमी मोगली सत्तांनी महाराष्ट्रावर असे अत्याचार सुरू केले जे महाराष्ट्रानं यापूर्वी पाहिले नव्हते. दिसली माणसं की करकत्तल, दिसली घरं की टाक जाळून, दिसली मुलगी की धरमनगट, दिसले गोरगरीब की टाक दरोडा.
हा? अरे कोण हायसे तुम्ही? कशा पायी मारताय?
अहो अहो माझं पैठ नगा नगाजी असं करू नका का?
अहो धान्य हाय त्यात, सोनं नाही. गरीबाचं धान्य नका घेऊशी.
माणसांचा खाटीखाना सुरू झाला. या मोगली सैतानांनी मराठ्यांच्या मुलीबाई लेकी सुना दिसेल तिथून पळून नेल्या, त्यांची अब्रू लुटली आणि मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील ही देवता फरफटत नेली थेट सुलतानी जनानखान्यात. तरुणींच्या आर्त किंकाळ्यांनी दशदिशा हादरून गेल्या.
वाचवा, वाचवा! अहो, सोडा, सोडा मला, सोडा! नाही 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 नाही, माझ्या लेकरासला सोडा. अहो लहान आहे तो. अहो नाही, घ्या, हे दागिने ठेवा, पण त्याला सोडा हो, त्याला सोडा. पोरा, हे पोरा, लेकरा, आई, लेकरा.
हा सुलतानी महिषासूर इतका उन्मत्त झाला होता की आता त्यांनी महाराष्ट्रातल्या देवतांनाही सोडलं नाही. स्वतःचा धर्म वाढावा म्हणून त्यांनी बळजबरीने मराठ्यांना धर्मांतर करण्यास भाग पाडले. महाराष्ट्रातली देवळं जमीनदोस्त केली, तिथं मशिदी उभारल्या, देवदेवतांच्या मूर्ती फोडल्या. एक नव्हे, दोन नव्हे, तर फिरंग्यांनी एका धडाक्यात सहाशे देवळं तोडली. महाराष्ट्राची मसलवट झाली.
अडीचशे तीनशे वर्ष अशीच गेली आणि एक दिवस औरंगजेबानं कहरच केला. हिंदूंचं सर्वात पवित्र धर्मक्षेत्र असलेल्या काशी विश्वेश्वराच्या मंदिरावर यानं घाव घातला. कळस कोसळला, वाराही थबकला. आपल्या आजोबांनी स्थापन केलेल्या विश्वेश्वराचं मंदिर पाहून गागा भट्ट व्याकुळ झाले. थेट भगवंताला त्यांनी आर्त साद घातली.
हे काशी विश्वनाथा, माझ्या आजोबांनी तुझी वेदघोषात इथं स्थापना केली. आज माझ्या डोळ्या देखत हे तुझं मंदिर भंग. हे विश्वेश्वर, हे प्रलयंकरा, तुझे शंख डमरू शृंग कुठं आहे? तुझा तो त्रिशूल कुठं आहे? एका कटाक्षात साऱ्या विश्वाचं भस्म करून टाकण्याचं सामर्थ्य असलेला तुझा तो तृतीय नेत्र कुठं आहे? रौद्र तांडव कुठं आहे?
दैवी अंबे दार उघड, माहूर लक्ष्मी दार उघड, कंस रावण तूच मारलेस, हिरण्यकश्यपूची आतडी तूच काढलीस, मग बया आता दार लावून का बसलीये? हे चंडमुंड भंडासुर खंडिनी जगदंबे, महाराष्ट्र धर्मरक्षिके तुळजा भवानी दार उघड, दार उघड बया, दार उघड.
दारी उभारी आई कधीचा कांजून गेलो पार, सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया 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 दारू घडबया. महिषासुर मर्दिनी आई तू तूच महाकाली, तूच चंडिका तू जगदंबा तू शेरावाली. शोधू कुठं आणि कसा तुला मी लाख तुझे अवतार, लाख तुझे अवतार. दारू घडबया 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 दारू घडबया. बिनदुबळाची माता जशी असुरांचा तू काळ, यमन माजले संकटी आले आज तुझे हे बाळ, चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार, चमत्कार तू दाखव कर गे यवनाचा संहार. दारू घडबया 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 दारू घडबया. आई जगदंबे भवानी माते, हे रेणुका माते, कालिका माते हे शांता दुर्गे रणचंडी तू पंढरपूर वासिनी हे सप्तशृंगी तू हे महाकाली तू हे दारू घडवया का दारू घडवया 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 दारू घडवया का दारू घडवया.
हा हा, ते तुझं रौद्र तांडव चालू आहे सह्याद्री. त्या तांडवाचे पदन्यास येऊन पोहोचले आहेत नर्मदे. हा हा, तुझा डमरू कडकडतोय साल्हेरच्या रणांगणात.
तुझा तिसरा डोळा वटारला गेला आहे दिल्लीवर. हे काशी विश्वनाथ, माझा आजचा रुद्राभिषेक उधळला गेला, पण हे विश्वेश्वरा, या दिल्लीपतीच्या डोळ्या देखत माझ्या त्या विश्वेश्वराला मी सोन्याच्या सिंहासनावर अभिषेक करीन. एक दिवस असा उगवेल की त्या माझ्या विश्वेश्वराचा विजयी ध्वज दिल्लीवर फडकेल.
गागा भट्ट रायगडची वाट चालू लागले.
महाराज, स्वराज्याचं रूप पाहून मी धन्य धन्य झालो. तुम्ही धर्मसंस्थापना केली, ममतेचं, समतेचं, सुखाचं धर्मराज्य निर्माण केलं. शून्यातून तुम्ही ब्रह्मांड निर्माण केलं. लक्ष लक्ष घोडा, पायदळ, आरमार, गडकोट उभे केले, तरी तुम्हा सिंहासन नाही, मस्तकी छत्रचामरे नाही. ये कैसे? आम्ही सारे करंटे लोक तुम्हाला केवळ राज्यकर्ता मानू, पण सिंहासनाधीश्वर राजे म्हणून आम्ही त्या बादशहांनाच दंडवत घालीत राहू. सुवर्ण सिंहासनावर राज्याभिषेक झाल्याशिवाय जगही तुम्हाला राजा म्हणून मान्यता देणार नाही. म्हणून हा राज्यसंस्कार तुम्हाला झालाच पाहिजे.
पण गुरुजी, सिंहासनावर राजा म्हणून बसण्यासाठी मी हे सारं केलेलंच नाही. हे राज्य जगदीश्वराचं आहे, तुळजा भवानीचं आहे, हे साऱ्या प्रजाजनांचं राज्य आहे.
महाराज, हे तुमचं थोरपण समजायला आणि सांगायला महर्षी वाल्मिकीच हवे, पण हे राजा, तू जर माझा मानवी सल्ला ऐकणार नसशील तर काशी विश्वेश्वराचा आणि वेदधर्माचा प्रतिनिधी म्हणून मी तुला आज्ञा करतो की तुला राज्याभिषेक करून घ्यावाच लागेल.
नाही गुरुजी.
शिवबा, या हिंदवी स्वराज्याच्या चिरंतन कल्याणासाठी तुम्हाला कर्तव्य म्हणून छत्रपती झालेच पाहिजे. राजे, तुम्ही माझ्या साऱ्या इच्छा पुरवल्या. हीही माझी शेवटची इच्छा पूर्ण करा. हिंदवी स्वराज्याचं छत्रचामरांकित सोन्याचं सिंहासन मला डोळे भरून पाहू द्या.
माझ्या आयुष्याच्या व्रताची सांगता तुमच्या राज्याभिषेकातच आहे शिवबा.
महाराजांना राज्याभिषेक होणार ही बातमी जशी स्वराज्यात पसरली तशीच ती स्वराज्याच्या मुळावर उठलेल्या शत्रूलाही समजली. मग काय म्हणता, अहो लाही लाही झाली त्याच्या अंगाची, अफवाच वाटू लागली त्याला. पण काहींच्या मात्र पायाखालची जमीनच सरकली. जे कार्य श्रीरामानं केलं, श्रीकृष्णानं केलं, तेच कार्य महाराष्ट्रात या पुरुषोत्तमानं केलं, ज्याचं नाव श्री शिवराय. या श्री शिवराय नावाच्या तेजस्वी प्रताप सूर्याला सुवर्ण सिंहासन मिळणार या विचारानं दिल्लीवर बसलेल्या औरंगजेबाच्या तख्ताला तडा गेला. हे औरंगजेब अस्वस्थ झाला.
ये सब फजूल है शहजादे. चंगेज और तैमूर के खून ने कभी शिकस्त नहीं देखी, लेकिन आज हमारी आंखों के सामने शिवाजी अपनी सल्तनत की तामीर कर चुका है. हमारी लाखों की फौज के सूबेदारों को शिकस्त देकर के खदेड़ दिया है उसने. ये है हमारे मामू जान मिर्जा अमीर उल उमरा नवाब आजम शाइस्ता खान साहब. सबसे शर्मनाक बात तो ये है शहजादे कि शिवाजी ने इनके लाल महल पर छापा मारकर इनके छक्के छुड़ा दिए. ये तो तकदीर के सिकंदर थे कि जान बच गई. सिर्फ तीन उंगलियां ही खोनी पड़ी इन्हें. यह है सूरत के खूबसूरत सूबेदार इनायत खान बहादुर. शिवाजी सूरत आए तो सूरत से दुम दबा करके भाग गए. ये है हबशी फौलाद खान, जिनकी हथेली पर मिठाई धर के शिवाजी आगरा के कैद खाने से फरार हो गए. तमाम सारे राजपूत, बुंदेल, पठान, मुगल, उज़्बेकी और फिरंगी फौज बंद सरदार, जिन्हें शिवाजी ने शिकस्त दी, सारी इज्जत मिट्टी में मिला दी. क्यों शिवाजी को फतेह हासिल हुई? हमारी तरह फौज, गोला बारूद, तोपखाना, खजाना, हाथी, घोड़े शिवाजी के पास नहीं है, फिर भी फतेह हासिल होती है उसे. क्यों? शायद तुम ये कभी नहीं समझ पाओगे. फिर शिवाजी ने मजबूत किले बनाए, अपनी फौज और असला बढ़ाए, नए जंगी बहरी की तामीर की है उसने, लेकिन उससे भी कहीं ज्यादा न जीते जाने वाले मजबूत जमीर के लोग तैयार किए हैं उसने. हमने शिवाजी के सरदारों को लाखों की जागीर का लालच दिया, लेकिन उन जाबाज मराठों ने हमारी जागीर पर थूक दिया. आज तक हम दुनिया की हर चीज खरीद सकते थे, लेकिन शिवाजी के उन खुददार खादिमों ने खुद को बिकने नहीं दिया. वो झुकते नहीं, वो रुकते नहीं, वो थकते नहीं और वो बिकते भी नहीं. शिवाजी खाक है, चालाक है, दगाबाज है, लेकिन उसका चाल चलन दूध की तरह साफ और सूरज की तरह चमकदार है. दुश्मन के भी मजहब, मस्जिद, औरत, मजहबी कलाम और फकीरों की इज्जत करता है. तभी तो उसकी इज्जत और शोहरत बुलंद मीनार की तरह सर उठाए आसमान को छू रही है. इसमें कोई शक नहीं कि हम खुश नसीब हैं. हमें दुश्मन भी मिला तो शिवा जैसा. शहजादे, हुकूमत करनी है तो शिवा का चलन सीखो, शिवा का चलन सीखो, शिवा का चलन सीखो.
आणि राज्याभिषेक ठरला. रायगड आनंदून गेला. वतनदारांनी मावळ्यांना सांगितलं, मावळ्यांनी शेतकऱ्यांना सांगितलं, घरातल्या आयाबायांनी अंगणातल्या पोरांना सांगितलं. अहो इतकंच काय, गोठ्यातल्या गाईनं वासराला सांगितलं काय की आपला शिवबा छत्रपती होणार, सोन्याच्या सिंहासनावर बसणार. सारी सारी प्रजा आनंद. या गोकुळातले वारे पुन्हा एकदा अमृतमय झाले.
आता आल्या ग आल्या आमच्या भाग्याच्या खाणी, आता आल्या ग आल्या आमच्या भाग्याच्या खाणी, आता निर्भय ग निर्भय आमची सौभाग्याची लेणी, आता निर्भय ग निर्भय आमची सौभाग्याची लेणी. सुख करता गणपती सजला तोरणी, मुक्त वारा ग सुखावूनी नाचतो राणी, मुक्त वारा ग सुखावूनी नाचतो राणी.
साडेतीनशे वर्ष, साडेतीनशे वर्षानंतर या हिंदू भूमीला एक हिंदू राजा मिळणार होता. साऱ्या सुलतान, बादशहा, इंग्रज, गोवेकर, डच, पोर्तुगीज यांच्या नाकावर टिच्चून आपला शिवबा छत्रपती होणार होता. पारतंत्र्याची ती काळ रात्र सरली आणि आणि तेजस्वी उषः कालाची ती सोनेरी पहाट उगवली.
आऊसाहेबांना वंदन करण्यासाठी महाराज, महाराणी साहेब आणि युवराज आले. त्यांनी शिवबाला लहानपणी मातीचे डोंगर किल्ले म्हणून खेळायला करून दिले. आता त्या मातीच्या ढिगांचा रायगड झाला होता. त्यांचा शिवबा आज सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती होत होता. आऊसाहेबांनी याचसाठी केला होता अट्टहास.
उदंड औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
महाराज, धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करीन आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन. महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की.
May it please Your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation.
Okay. Okay. Okay.
On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable the East India Company, as their representatives, we present you with these jewels and gold. We hope that the affairs of the Honorable Company will prosper under Chhatrapati Maharaja's just and benign sovereign rule.
झुकल्यात मामशाया करभार अर्पितात मुद्रा शिवस्य भद्रा सविनम्र मानकात मावळवाऱ्या संगे विक्रम दिशांतरी गेले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले, श्री शिव छत्रपती झाले.
छत्रपती शिवाजी महाराज की.